नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. झोपण्याआधी एक चमचा खाल्लं की सकाळी भरभरून ऊर्जा मिळेल अशी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. डॉक्टर जोशी यांना साठ वर्षांवरील प्रौढांसोबत काम करण्याचा पंचवीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. ते एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्टपणे सांगतात. जर तुम्ही रात्री रिकाम्या पोटी झोपायला गेलात तर तुम्ही नकळतपणे दररोज रात्री तुमचे स्नायू वाया घालवत आहात. हे तुम्ही आळशी आहात म्हणून होत नाही किंवा मग फक्त वय वाढत आहे म्हणूनही होत नाही. याचं खरं कारण असं आहे की वयाच्या साठीनंतर तुमचं शरीर झोपेपूर्वी योग्य ऊर्जा मिळाल्याशिवाय स्नायू टिकवून ठेवूच शकत नाही. डॉक्टर जोशी सांगतात की साठीनंतर प्रौढ व्यक्ती प्रत्येक दशकात आठ टक्केपर्यंत स्नायू गमावू शकतात आणि यातला बहुतांश भाग तुम्ही झोपेत असतानाच कमी होतो. पण तुम्ही हे थांबवू शकता. खरं तर तुमच्या झोपण्याच्या सवयीमध्ये फक्त एक हलकासा आणि धोरणात्मक बदल करून तुम्ही ही प्रक्रिया उलटवू शकता. या व्हिडिओमध्ये डॉक्टर जोशी यांनी असे आठ वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले पदार्थ सांगितले आहेत जे रात्रीच्या वेळी स्नायू प्रथिनांचे संश्लेषण तीस टक्केपर्यंत वाढवतात. यामुळे तुम्हाला सकाळी उठल्यावर ताकदवान, कमी दुखण्यासह आणि अधिक संतुलित वाटेल. यासाठी व्यायाम नाही, गोळ्या नाही, फक्त अन्न आहे. याचबरोबर योग्य वेळ आणि योग्य ज्ञानसुद्धा. जर तुम्हाला प्रत्येक सकाळी तुमचं शरीर कमकुवत वाटत असेल तर आज तुम्हाला त्यामागचं खरं कारण कळणार आहे आणि त्यावर आज रात्रीपासून कसा उपाय करायचा हेही समजणार आहे. बहुतेक वयस्कर लोकांना वाटतं की त्यांचं शरीर फक्त वाढत्या वयामुळे कमकुवत होत आहे, पण वास्तवात ही घट दररोज रात्री झोपेत होणाऱ्या एका शांत प्रक्रियेमुळे होते. डॉक्टर जोशी हे सविस्तर समजावून सांगतात. झोपेच्या वेळी आपलं शरीर रिकव्हरी मोडमध्ये जातं, पण या रिकव्हरीसाठी ऊर्जासुद्धा लागतेच ना, विशेषतः प्रथिनांची म्हणजे प्रोटीनची. जर तुम्ही रात्री कोणतेही प्रथिनयुक्त अन्न न खाता झोपलात तर तुमचं शरीर ते जादूने तयार करत नाहीच. मग ते कुठून मिळतं? तर तुमच्या स्वतःच्या स्नायूंमधूनच. आणि याच प्रक्रियेला कॅटाबॉलिझम असं म्हटलं जातं. म्हणजेच हृदयाची लय आणि पेशींची दुरुस्ती यांसारखी मूलभूत जीवनकार्य चालू ठेवण्यासाठी किंवा आपलं श्वासोच्छ्वास चालण्यासाठी आवश्यक अमिनो ॲसिड मिळवण्यासाठी स्नायूंच्या ऊतींचं विघटन होणं. आणि याला धोकादायक भाग हा आहे, साठीनंतर तुमचं शरीर पूर्वीसारखी स्नायूंची ताकद टिकवण्याची क्षमता गमावतं. जरी तुम्ही दिवसा पुरेसं प्रथिनं खाल्लं तरीसुद्धा तुमचं शरीर ते शोषून घेण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊती पुन्हा तयार करण्यासाठी कमी कार्यक्षम होतं. याला वैद्यकीय भाषेमध्ये असं म्हणतात ॲनाबॉलिक रेझिस्टन्स. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमचे स्नायू दर रात्री तोडले जात आहेत आणि ते स्वतःहून पुन्हा तयार करण्यासाठी तुमचं शरीर आता पुरेसं मजबूत नाही आहे. म्हणूनच अनेक ज्येष्ठ नागरिक पूर्ण रात्र झोप घेऊनही सकाळी उठल्यावर अधिक कमकुवत, ताठर किंवा मग कमी लवचिक वाटतात. हे आरामाच्या अभावामुळे नाही आहे, तर झोपेत तुमच्या शरीराला रिकव्हरी होण्यासाठी योग्य इंधन मिळालंच नाही म्हणून असं होतं.
चांगली महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेरियाट्रिक न्यूट्रिशनमधील म्हणजेच वृद्धांच्या पोषणावरील क्लिनिकल संशोधनामधून असं दिसून आलं आहे की झोपण्याच्या तीस ते साठ मिनिटं आधी काही विशिष्ट पदार्थ खाल्ल्यास रात्री होणारं स्नायूंचं नुकसान तीस टक्केपर्यंत कमी होऊ शकतं. इतकंच नाही तर यापैकी काही पदार्थ झोपेत असताना स्नायू तयार करण्याची क्रिया सुरू करू शकतात, ज्यामुळे तुमची ताकद टिकून राहण्यास, तोल सांभाळण्यास आणि उतारवयातही स्वावलंबी राहण्यास मदत होते. तर कोणते आहेत हे पदार्थ? चला वैज्ञानिक प्रभाव, पचनक्षमता आणि व्यवहार्यता यावर आधारित आठव्या क्रमांकापासून पहिल्या क्रमांकापर्यंत यांची गणना आपण करणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की यापैकी बरेचसे पदार्थ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीपासूनच उपलब्ध आहेत. नंबर आठवरती आहे पनीर. आठव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे जो कदाचित जुन्या पद्धतीचा वाटेल, पण साठीनंतरच्या प्रौढांसाठी तो शक्तिशाली परिणाम देतो, तो म्हणजे पनीर. तुम्हाला वाटेल पनीरमध्ये असं काय खास आहे, पण वृद्धापकाळातील पोषणामध्ये विशेषज्ञ असलेल्या आहार तज्ज्ञांसाठी हा रात्रीच्या वेळी उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम प्रथिन स्रोतांपैकी एक आहे आणि याचं रहस्य त्यात असलेल्या प्रथिनांच्या प्रकारामध्ये दडलं आहे, केसिन. केसिन खास का आहे? व्हे प्रोटीनच्या विपरीत जे लवकरच पचतं आणि एक दोन तासांमध्ये नाहीसं होतं, केसिन हे हळूहळू पचतं आणि सहा ते आठ तासांपर्यंत अमिनो ॲसिडचा पुरवठा स्थिरपणे करत राहते. याला असं समजा, जर व्हे प्रोटीन फटाक्यासारखं असेल तर जलद स्फोट आणि संपेलसुद्धा, तर केसिन हे मेणबत्तीसारखं आहे जे हळूहळू आणि स्थिर जळतं. तुमच्या स्नायूंच्या रात्रीच्या दीर्घ उपवासाच्या काळात नेमकी हीच गोष्ट हवी असते. ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये वृद्ध प्रौढांना झोपण्यापूर्वी केसिनचा एक छोटा डोस देण्यात आला. त्याचे परिणाम आश्चर्यकारक होते. रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणामध्ये एकतीस टक्क्यांनी वाढ झाली. या गटाने केवळ स्नायू टिकवले नाही तर व्यायामाशिवाय झोपेत असताना अधिक स्नायू तयार केले देखील. ही एक गेम चेंजर गोष्ट आहे, विशेषतः अशा ज्येष्ठांसाठी जे हलकी हालचाल करतात, फिजिओथेरपी घेतात आणि फक्त ताकद आणि तोल टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. आता पाहूया याचा प्रभावीपणे वापर नक्की कसा करायचा. झोपण्याच्या सुमारे तीस ते साठ मिनिटं आधी अर्धा कप पनीर खायचं आहे. जर चव खूप साधी वाटत असेल तर त्यात केळ्याचे काही काप, चिमूटभर दालचिनी किंवा थोडंसं मध घाला. साखरेचे प्रमाण कमीत कमी ठेवा. अतिरिक्त फायद्यासाठी फायबर आणि वनस्पती आधारित ओमेगा थ्रीसाठी त्यात एक चमचा चिया बिया घालू शकता. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पनीर पचायला सोपं आहे, अगदी ज्यांना पोटाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा. त्यात ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो ॲसिड देखील असतं जे आरामास प्रोत्साहन देतं आणि तुम्हाला लवकर झोप लागण्याससुद्धा मदत होतं. आता हे कोणासाठी आहे? ज्या ज्येष्ठांना वारंवार जाग येते किंवा झोप खराब लागते, ज्यांना उठल्यावर ताठरपणा किंवा मग वेदना जाणवतात, जे कोणी ताकद टिकवण्याचा, तोल सुधारण्याचा आणि आजारपण किंवा दुखापतीपासून बरे होण्याचा प्रयत्न करत आहेत. पनीर हा एक छोटा नाश्ता असू शकतो, पण रात्रीच्या वेळी तुमच्या स्नायूंचं संरक्षण करण्याच्या दिशेने हे एक मोठं पाऊल आहे. नंबर सातवरती आहेत उकडलेली अंडी. सातव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे जो साधा वाटतो पण आश्चर्यकारकपणे शक्तिशाली फायदे देतो. उकडलेली अंडी. आपण अंड्यांना सहसा नाश्त्याचा पदार्थ मानतो, पण फार कमी लोकांना हे माहीत आहे की झोपण्यापूर्वी अंडी खाल्ल्यानं स्नायूंचं संरक्षण आणि पुनर्बांधणी होण्यास मदत होते, विशेषतः साठीनंतरच्या प्रौढांसाठी. प्रत्येक अंड्यामध्ये सुमारे सहा ग्रॅम संपूर्ण प्रथिने असतात, ज्यात शरीराला निरोगी स्नायू टिकवण्यासाठी आवश्यक असलेले सर्व अमिनो ॲसिड असतात. पण खरा स्टार आहे लुसिन, एक अमिनो ॲसिड जे स्नायू तयार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी स्विचसारखं काम करते. साठीनंतर तुमचं शरीर प्रथिनांना कमी प्रतिसाद देतच. त्याच स्नायू दुरुस्तीच्या प्रतिसादाला चालना मिळण्यास देण्यासाठी तुम्हाला जास्त आणि ऊर्जा दर्जा उच्च दर्जाच्या प्रथिनांची आवश्यकता असते. यालाच आपण ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतो. अंडी ही समस्या कार्यक्षमतेने सोडवतात. ते उच्च गुणवत्तेचे, लवकर शोषले जाणारे, सहज पचणारं प्रथिनं देतात, जे तुमच्या वृद्ध शरीराला मोठ्या प्रमाणामध्ये खाण्याची गरज न पडता आवश्यक मर्यादा पूर्ण करण्यासाठी सुद्धा पुरेसं आहे. न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार एकवीसच्या अभ्यासामध्ये साठ वर्षांवरील प्रौढांचा मागोवा घेण्यात आला, ज्यांनी बारा आठवडे झोपण्यापूर्वी संपूर्ण अंडी खाल्ली. परिणामांमध्ये ज्यांनी काहीही खाल्लं नाही त्यांच्या तुलनेत स्नायू टिकवण्याचा दर एकोणीस टक्के जास्त होता. I G F one नावाच्या वाढ संप्रेरकाची पातळी वाढलेली दिसली, जे ऊतींच्या दुरुस्तीसाठी आणि स्नायूंच्या वाढीस समर्थन देते. उकडलेल्या अंड्यांचा प्रभावीपणे वापर कसा करायचा हे आपण बघूया. झोपण्याच्या सुमारे तीस मिनिटे अगोदर एक ते दोन उकडलेली अंडी खा. त्यावर थोडीशी हळद किंवा मग काळी मिरी जी असतात तर ती भुरभुरा. हळद सूज कमी करण्यास मदत करते आणि काळी मिरी कर्क्युमिनचे शोषण वाढवते. अधिक तृप्तीसाठी ॲव्होकॅडोच्या काही फोडी किंवा होल ग्रेन टोस्टच्या तुकड्यासोबत खा. अंड्यामध्ये साखर आणि स्टार्च कमी असल्याने रक्तातील साखर वाढत नाही आणि ते एकदा उकडले की तयार करायलाही सोपे असतात. आता हे अंडे नक्की कोणासाठी आहेत? संध्याकाळी भूक कमी लागणाऱ्या ज्येष्ठांसाठी, ज्यांना हलका, पचायला सोपा रात्रीचा नाश्ता हवा आहे. व्यायाम, थेरपी किंवा सांधेदुखीतून बरं होणाऱ्यांसाठी. नंबर सहावरती आहे ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला ट्युना मासा.
सहाव्या क्रमांकावर एन एक अनपेक्षित पण अत्यंत प्रभावी संयोजन आहे. ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला ट्युना मासा. ट्युना हा सामान्यतः रात्रीच्या जेवणामध्ये नाश्ता नसेल, पण जेव्हा साठीनंतर स्नायू टिकवण्याचा प्रश्न येतो तेव्हा हे सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक आहे, विशेषतः जेव्हा ते ऑलिव्ह ऑइलसोबत येतं. ट्युना इतका फायदेशीर का आहे? ट्युना हा सर्वात कमी चरबीयुक्त आणि प्रथिन समृद्ध नैसर्गिक पदार्थांपैकी एक आहे. त्यात ल्युसिन या अमिनो ॲसिडचे प्रमाण जास्त असते, जे स्नायू प्रथिनांचे संश्लेषण सुरू करते. त्यात अस्ता अस्वास्थ्यकारक चरबी कमी असते. ते पचायला सोपं असतं आणि रक्तातील साखरसुद्धा वाढवत नाही. पण खरी जादू तेव्हा होते जेव्हा ट्युना पाण्यामध्ये न ठेवता ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेला असतो. Olive oil mono unsaturated fats प्रदान करते, जे पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे अमिनो ॲसिड जास्त काळ रक्तप्रवाहामध्ये राहतात आणि रा रात्रभर स्नायूंना स्थिरपणे पोषण देतात. याला असं समजा, ट्युना स्नायूंसाठी इंधन पुरवतो आणि ऑलिव्ह ऑइल ते जळण्याची प्रक्रिया मंद करतं, जेणेकरून झोपेत असताना तुमचं शरीर प्रत्येक थेंब शोषून घेऊ शकेल. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमधील दोन हजार वीसच्या अभ्यासामध्ये वृद्ध प्रौढांमध्ये हे संयोजन तपासलं गेलं. ज्यांनी झोपेच्या आधी प्रथिनं आणि ओमेगा थ्री फॅट्सयुक्त प पदार्थ सेवन केले त्यांच्यात रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणामध्ये चौतीस टक्केने वाढ आणि सकाळी स्नायूंच्या वेदना कमी, व्हिटॅमिन डीचं शोषण सुधारलेलं आणि जळजळ कमी झाल्याचं दिसून आलं. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? ऑलिव्ह ऑइलमध्ये पॅक केलेल्या ट्युनाचा अर्धा कॅन खा. चवीसाठी त्याला काकडीचे काप, होल ग्रेन क्रॅकर्स किंवा लिंबाच्या रसासोबत खा. मेयोनीज किंवा मग क्रीमी सॉस टाळा, जे पचायला कठीण असू शकतात आणि झोपेमध्ये व्यत्यय आणू शकतात. नेहमी ऑलिव्ह ऑइलमधला ट्युना निवडा, पाण्यातील नाही, कारण तेलच रात्री पोषक तत्वांचा पुरवठा वाढवतं. आता पाहूया की हे नक्की कोणासाठी आहे. ज्या ज्येष्ठांना सकाळी उठल्यावर वेदना किंवा सुस्ती जाणवते, ज्यांना व्हिटॅमिन डीचे उत्तम शोषण आणि सूज कमी करण्याची गरज आहे, ज्यांना स्नायूंची कमजोरी किंवा तोल जाण्याचा जाण्याच्या समस्या जाणवत आहेत. नंबर पाचवरती आहे ग्रीक योगर्ट. पाचव्या क्रमांकावर एक असा पदार्थ आहे ज्याला अनेकदा फक्त मिष्टान्न म्हणून पाहिलं जातं, पण प्रत्यक्षात साठीनंतरच्या प्रौढांसाठी हा सर्वात परिपूर्ण आणि प्रभावी रात्रीच्या पदार्थांपैकी एक आहे. ग्रीक योगर्ट हे केवळ चवदार आणि पचायला सोपं नाही, तर वृद्ध शरीरासाठी तीन शक्तिशाली फायदे याचे आहेत. हळू पचणारं प्रथिन म्हणजे केसिन, पचनास मदत करणारे प्रोबायोटिक्स आणि स्नायूंना आणि हाडांना ताकद देण्यासाठी कॅल्शियमसुद्धा यात असतं. ग्रीक योगर्ट वेगळं का ठरतं? सामान्य दह्यापेक्षा वेगळं. ग्रीक योगर्ट तीन वेळा गाळलेलं असतं, ज्यामुळे अतिरिक्त साखर आणि पाणी निघून जातं. यामुळे तुम्हाला असं उत्पादन मिळतं जे प्रथिनांमध्ये जास्त घट्ट आणि अधिक समाधानकारक असतं. फ्रंटियर्स इन न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल अभ्यासामध्ये वृद्ध प्रौढांनी सहा आठवडे झोपेच्या आधी उच्च प्रथिनयुक्त ग्रीक योगर्ट नाश्ता म्हणून सेवन केला. परिणाम प्रभावी होते. रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणामध्ये सव्वीस टक्केने वाढ झालेली होती. स्नायूंच्या पेशीमधील माय मायटोकॉन्ड्रियल क्रिया सुधारली, ज्यामुळे ऊर्जा वाढली. सहभागींनी दुसऱ्या दिवशी सकाळी अधिक उत्साही वाटत असल्याचं सुद्धा सांगितलं. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करायचा? झोपण्याच्या सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिटं अगोदर अर्धा कप साधं साखर नसलेलं ग्रीक योगर्ट खा. चवीसाठी त्यात चिमूटभर दालचिनी, काही ताज्या बेरीज किंवा मग व्हॅनिला अर्काचा एक थेंब घाला. साखरयुक्त फ्लेवर्ड योगर्ट टाळा, जे झोपेत व्यत्यय आणू शकतात आणि स्नायू पुनर्बांधणीचा प्रभाव कमी करू शकतात. अतिरिक्त फायदा हवा आहे? फायबर, वनस्पती आधारित ओमेगा थ्री आणि चांगल्या पचनासाठी त्यात एक चमचा चिया बिया मिसळा. हे कोणासाठी आहे? जे सकाळी उठल्यावरती ताठर, सुस्त किंवा कमी ऊर्जेचे वाटतात, ज्यांना पचनाच्या समस्या किंवा आतड्यांचं आरोग्य खराब आहे, ज्यांना रात्री चांगली रिकव्हरी आणि सकाळी ताकद हवी आहे. नंबर चारवरती आहे हळदीचं दूध. चौथ्या क्रमांकावरती अन्न नाही तर एक पारंपरिक पेय आहे, ज्याला आता आधुनिक विज्ञाने विज्ञानाने देखील पाठिंबा दिला आहे, ते म्हणजे हळदीचं दूध. हे आरामदायक पेय केवळ आरामासाठी नाही आहे, तर ते सक्रियपणे जळजळ आणि सांधेदुखी कमी करते, स्नायूंच्या रिकव्हरीला चालना देते आणि रात्रीच्या स्नायूंच्या दुरुस्तीसाठी खोल आणि अधिक शांत झोपेस समर्थन देते. हळदीचं दूध इतकं प्रभावी का आहे? दूध, विशेषतः प्रथिने आणि कॅल्शियमयुक्त दूध, केसिन प्रोटीन प्रदान करतं, जे रात्रीच्या स्नायूंच्या देखभालीसाठी हळू पचणारं इंधन आहे. कॅल्शियम स्नायूंच्या आकुंचन आणि हाडांच्या मजबूतीसाठी मदत करतं. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं, जे निसर्गातील सर्वात शक्तिशाली दाहक विरोधी संयुगांपैकी एक आहे. वृद्ध प्रौढांसाठी हे महत्त्वपूर्ण आहे, कारण दीर्घकाळची हलकी सूज स्नायूंचे विघटन, सांधेदुखी आणि खराब रिकव्हरीचे मुख्य कारण आहे. एकत्रितपणे दूध स्नायू तयार करणारी सामग्री पुरवते, तर हळद सांध्यांना शांत करते, सूज कमी करते आणि झोपेच्या दरम्यान खोल रिकव्हरीला प्रोत्साहन देते. न्यूट्रिशनल न्यूरोसायन्समध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार बावीसच्या अभ्यासानुसार ज्या वृद्ध प्रौढांनी झोपेच्या आधी कर्क्युमिनयुक्त प्रथिनयुक्त पेय सेवन केलं, त्यांच्यामध्ये रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणामध्ये बत्तीस टक्के वाढ, सकाळी सांध्यांचा ताठरपणा कमी झाला आणि स्नायूंच्या ऊतींमधील दाहक मार्कर कमी झाल्याचं आढळलं. आता पाहूया कसं तयार करावं आणि कसं वापरावं. एक कप दूध गरम करा, उकळू नका. गाईचं दूध किंवा प्रथिने आणि कॅल्शियमयुक्त वनस्पती आधारित दूध वापरा. त्यात पाव चमचा हळद घाला. त्यात चिमूटभर बाळी बारीक काळी मिरी पावडर घाला, कारण काळी मिरी कर्क्युमिनचे शोषण वाढवते. पर्यायी म्हणून सौम्य गोडपणासाठी एक चमचा मध घातली तरी चालेल. चांगलं मिसळा आणि झोपण्याच्या तीस मिनिटं आधी हळूहळू प्या. हे कोणासाठी आहे? ज्यांना सांधेदुखी, सकाळचा ताठरपणा किंवा मग सूज आहे.
ज्यांना खराब झोप किंवा उथळ विश्रांतीची समस्या आहे, ज्यांना रात्री चांगली रिकव्हरी आणि कमी वेदना हवी आहे. नंबर तीनवरती आहे बदामाचे बटर, आल्मंड बटर. तिसऱ्या क्रमांकावर एक छोटा पण शक्तिशाली रात्रीचा नाश्ता आहे, विशेषतः जेव्हा तुम्हाला झोपेच्या आधी काहीतरी हलकं हवं असेल. बदामाचे बटर हे फक्त एक चविष्ट स्प्रेड नाही, तर एक पोषक तत्वांनी परिपूर्ण पॉवर हाऊस आहे, जे एका चमच्यात स्नायू टिकवण्यास, शरीराला शांत करण्यास आणि रात्रीच्या रिकव्हरीला मदत करते. बदामाचे बटर इतकं प्रभावी का आहे? तर आरोग्यदायी फॅट्स हे पचनक्रिया मंदावतं, रात्रभर स्थिर ऊर्जा प्रदान करतं. वनस्पती आधारित प्रथिनं स्नायूंच्या देखभालीसाठी आवश्यक अमिनो ॲसिड पुरवतं. व्हिटॅमिन ई एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे ऊतींच्या दुरुस्तीस समर्थन देतं. न्यूट्रियंट्समध्ये प्रकाशित दोन हजार वीसच्या अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्या वृद्ध प्रौढांनी त्यांच्या रात्रीच्या दिनचर्येमध्ये बदामावर आधारित फॅट्स जोडले त्यांच्यात नायट्रोजन टिकून राहण्याचं प्रमाण सुधारलं. हेच स्नायू टिकवण्याचे मुख्य चिन्ह आणि कॉर्टिसोलची पातळी कमी झाली. हा तोच तणाव संप्रेरक आहे जो झोपेच्या दरम्यान स्नायूंचं विघटन वाढवतो. आता पाहूया त्याचा प्रभावीपणे वापर कसा करायचा. झोपण्याच्या सुना सुमारे तीस मिनिटे अगोदर एक चमचा बदामाचे बटर खा. तुम्ही ते थेट खाऊ शकता किंवा होल ग्रेन टोस्ट, सफरचंदाचे काप किंवा ओट्स आधारित क्रॅकर्सवर पसरवू शकता. नैसर्गिक बदा बदामाचं बटर निवडा ज्यात अतिरिक्त साखर, हायड्रोजनेटेड तेल आणि कृत्रिम संरक्षक नसावेत. हे कोणासाठी आहे? ज्या ज्येष्ठांना रात्री भूक कमी लागते पण स्नायूंना आधाराची गरज असते, ज्यांना हलकी निद्रानाश आहे किंवा जे वारंवार जागे होतात, जे आजारपण, दुखापत, स्नायूंचं नुकसान किंवा दीर्घकाळाच्या तणावातून बा बरे होत आहेत. नंबर दोनवरती आहे टार्ट चेरी ज्यूस. दुसऱ्या क्रमांकावरती एक नैसर्गिक पेय आहे ज्याचे झोप, स्नायूंची रिकव्हरी आणि सांध्यांच्या आरोग्यावर आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम होतात. टार्ट चेरी ज्यूस ही फक्त एक ट्रेंडी हेल्थ फॅड नाही, तर वैज्ञानिकदृष्ट्या समर समर्थित रात्रीच्या साधनांपैकी एक आहे, जे विशेषतः साठीनंतरच्या प्रौढांसाठी फायदेशीर आहे. हे हा चेरी ज्यूस इतका प्रभावी का आहे? तर बघा, याच्यामध्ये अँथोसायनिन्स समृद्ध आहे, जे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी संयुग आहेत. यात नैसर्गिकरित्या मेलाटोनिन असतं, जे खोल, अधिक शांत झोपेसाठी जबाबदार संप्रेरक आहे. हे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतं, जो खराब रिकव्हरी आणि स्नायूंचं नुकसान आणि सांध्यांतील जळजळीचे प्रमुख कारण आहे. Journal of the International Society of Sports न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित दोन हजार एकोणीसच्या अभ्यासानुसार ज्या पन्नास वर्षांवरील प्रौढांनी झोपण्यापूर्वी हा चेरी ज्यूस सेवन केला त्यांच्यामध्ये सकाळी स्नायूंच्या वेदना तेहतीस टक्क्याने कमी आणि झोपेच्या गुणवत्तेमध्ये पंधरा टक्के सुधारणा आणि रक्तातील मेलाटोनिन आणि अँटीऑक्सिडंटची पातळी वाढलेली आढळली. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? झोपण्याच्या सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिटं आधी एकशे वीस ते एकशे ऐंशी मिली शंभर टक्के टार्ट चेरी ज्यूस प्या. गोड चेरी किंवा फ्रूट कॉकटेल मिश्रण नव्हे, तर साखर नसलेला टार्ट चेरी ज्यूस निवडण्याची खात्री करा. चव खूप आंबट वाटल्यास थोडंसं पाणी घालून पातळ करा किंवा चव संतुलित करण्यासाठी लिंबाचे काही थेंब तुम्ही घालू शकता. हे कोणासाठी आहे? तर ज्या प्रौढांना सकाळी स्नायू दुखणं किंवा सांधे ताठर झाल्यासारखं वाटतं, जे लोक हलक्या झोपेमुळे किंवा वारंवार जागे हो होण्यामुळे त्रस्त आहेत, जे ज्येष्ठ हलका व्यायाम किंवा फिजिओथेरपी करत आहेत, तर त्यांच्यासाठी हे आहे. आणि नंबर एकवरती आहे व्हे प्रोटीन शेक आणि हा आहे यादीतील पहिल्या क्रमांकाचा पदार्थ आणि साठीनंतर स्नायूंचे संरक्षण आणि पुनर्बांधणी करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग. जरी तुम्ही व्यायाम करत नसाल तरीसुद्धा व्हे प्रोटीन शेक, जर तुम्हाला नेहमी वाटत असेल की व्हे प्रोटीन फक्त बॉडी बिल्डर्ससाठी आहे तर पुन्हा विचार करा. वास्तवात साठीनंतरच्या प्रौढांना व्हे प्रोटीनची सर्वात जास्त गरज असते, कारण शरीराची प्रथिने शोषून घेण्याची आणि स्नायू तयार करण्याची क्षमता वयानुसार वेगाने कमी होते. व्हे प्रोटीन इतके शक्तिशाली का आहे? व्हेमध्ये सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड असतात, ज्यात ल्युसिन या अमिनो ॲसिडचा विशेषतः उच्च डोस असतो, जो थेट स्नायू प्रथिनांचे सौ संश्लेषण सुरू करतो. ल्युसिनला स्नायू तयार करणारा स्विच समजा. पुरेसे ल्युसिन नसल्यास तुम्ही कितीही प्रथिने खाल्ले तरी स्नायू दुरुस्तीच्या प्रक्रिया सुरू होणार नाही. साठीनंतर त्याच स्नायू निर्मितीच्या प्रतिसादापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या शरीराला अधिक ल्युसिनची आवश्यकता असते आणि व्हे ते सर्वात जास्त शोषण्यायोग्य स्वत स्वरूपात पुरवतं. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल चाचणीमध्ये पासष्ट वर्षांवरील प्रौढांमध्ये झोपण्यापूर्वी चाळीस ग्रॅम व्हे प्रोटीनचे सेवन तपासले गेले. परिणामांमध्ये रात्रीच्या स्नायू प्रथिनांच्या संश्लेषणामध्ये बावीस टक्के वाढ, स्नायूंच्या विघटनाचे मार्कर कमी आणि ताकद, चालण्याचा वेग आणि तोल सुध सुधारल्याचं दिसून आलं. आणि सर्वात प्रभावीपणे हे फायदे कोणत्याही व्यायामाशिवाय झाले. त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा? एक स्कूप उच्च गुणवत्तेचे व्हे प्रोटीन, लक्षात ठेवा, संवेदनशील पोटासाठी आयसोलेटेड आणि हायड्रोलाइज व्हे पाण्यामध्ये किंवा साखर नसलेल्या बदामाच्या दुधामध्ये मिसळा. झोपण्याच्या तीस ते साठ मिनिटं अगोदर प्या. अतिरिक्त चव किंवा पोषक तत्वांसाठी तुम्ही त्यात अर्ध केळं, एक चमचा बदामाचे बटर, चिमूटभर दालचिनी किंवा नैसर्गिक व्हॅनिला अर्क घालून ब्लेंड करू शकता. साखर, क्रीम किंवा बाजारातील व्हिनेगर वगैरे आहे तर ते टाळा. हे कोणासाठी आहे? तर ज्या ज्येष्ठांना वयोमानानुसार स्नायूंच्या नुकसानीचा धोका असतो, ज्यांना ताकद टिकून ठेवायची असेल, तोल सुधारायचा आहे आणि अधिक आत्मविश्वासाने फिरायचं आहे, ज्यांची भूक कमी आहे किंवा मग दिवसा प्रथिनांचं पु सेवन पुरेसं पुरेसं करत नाही किंवा अपुरं आहे त्यांच्यासाठी आहे. साठीनंतर तुम्हाला मजबूत राहण्यासाठी जड वजन उचलण्याची किंवा औषधांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. फक्त योग्य वेळी योग्य अन्न खाण्याची गरज आहे. आपण नुकतेच स्नायू टिकवण्यासाठी आणि पुन्हा तयार करण्यासाठी आठ सर्वात शक्तिशाली रात्रीच्या पदार्थांबद्दल माहिती घेतली आहे. Whey protein shake, tart cherry juice, बदामाचं बटर, हळदीचं दूध, ग्रीक योगर्ट, त्याचबरोबर ऑलिव्ह ऑइलसह ट्युना मासा आणि उकडलेली अंडी आणि त्याच्यानंतर येतं ते पनीर. तर ह्या गोष्टी ज्या आहेत यापैकी प्रत्येक पदार्थ एका शांत निर्मात्यासारखा आहे जो तुम्ही झोपेमध्ये असताना तुमची ताकद पुन्हा तयार करतो, ज्यामुळे तुम्हाला अधिक स्थिर पाय, कमी कमी वेदना आणि जास्त ऊर्जेने जागे होण्यास मदत होते. आज रात्री हे करून बघा. यादीतून फक्त एक पदार्थ निवडा, त्याला तुमच्या संध्याकाळच्या दिनक्रमाचा भाग बनवा. काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणता पदार्थ वापरून पाहणार आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.